सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्व ताईंचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चौतीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज, कॉलर ब्लाऊज कटिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या पूर्ण स्टेप लक्षात बसतील. ब्लाऊजची तयार उंची आहे साडेतेरा इंच, तर एक इंच ॲड करून साडेचौदा इंचावर मी आडवी रेषा ड्रॉ केली आहे. आणि आता शोल्डर ठेवायचा आहे आपल्याला कॉलर ब्लाऊजसाठी साडेसात इंच आणि आर्महोल ठेवायचा आहे सात इंच आणि आडवी रेषा ड्रॉ करून चेस्टचा चौथा भाग आपल्याला साडेआठ इंचावर मार्किंग करून दोन इंच फिटिंगसाठी ठेवायचा आहे. दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता. आणि आर्महोलमध्ये आपल्याला आतल्या साईडनं हाफ इंच क्रॉस ठेवून हाफ इंच क्रॉस ठेवून आपल्याला चौकोन आखून घ्यायचा आहे आणि त्रिकोणमध्ये आपल्याला एक इंचावर मार्किंग करून गोलाकार आखून घ्यायचा आहे. हा आपला आर्महोलचा मार्किंग झालेला आहे. आता आपण ब्लाऊजच्या कंबरसाठी मार्किंग करणार आहोत. तर साडेसात इंच कंबर आहे, एक इंच आपली टक्स पॉईंटसाठी आणि दोन इंच आपण फिटिंगसाठी ठेवणार आहोत. दोन्हीही मार्किंग जोडून घेणार आहोत. आता आपल्याला टक्स पॉईंट काढण्यासाठी फिटिंग फिटिंगजवळ आपल्याला टेप ठेवून फोल्ड करून घ्यायचा आहे. आलेल्या मार्किंगवर आपल्याला चार इंच उभा मार्किंगचा टक्स देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला टक्सचा मार्किंग. आता आपण बघणार आहोत शोल्डरसाठी. शोल्डरसाठी आपल्याला जेव्हा आपण कॉलरचा ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस आपल्याला आर्महोलच्या साईडने हाफ इंच क्रॉस ठेवायचा आहे आणि आपला साडेतीन इंच गळा आखून घ्यायचा आहे. अगोदर जो साडेतीन इंचाचा गळा आपण आखलेला आहे त्याला हाफ इंच चौकोन करून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे आणि गोलाकार द्यायचा आहे. तिथे आपण कॉलर स्टिचिंग करणार आहोत, ते कॉलरसाठी आपल्याला तितका गळा आखायचा आहे. आणि आता आपण हा पार्ट कटिंग करून कटिंग केलेला पार्ट आपल्याला डबल फोल्ड केलेल्या कापडवर जशाच तसा आखून घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे चौकोन मार्किंग करून घ्यायचे आहेत. फक्त खालच्या साईडने आपल्याला हाफ इंच वाढून घ्यायचा आहे आणि बाकीचे बाकीच्या मार्किंग आपल्याला जशाच तशाच आखून घ्यायच्या आहेत. मागच्या बाजूचा गळा आणि शोल्डर कटिंग करून घेऊन आपण पुढच्या पार्टवर आता प्रिन्सेसचे आकार देणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. समोरच्या गळ्याची मी साडेतीन इंचावर रुंदी आणि उंची आपली पावणे सात इंच ठेवली आहे. अशा प्रकारे गळ्याचा चौकोन आखला आहे. आता हा इंच आपण क्रॉसमध्ये ठेवून गळ्याला गोलाकार देणार आहोत. त्या अगोदर आपण साडेतीन इंचावर मार्किंग करून हाफ इंच अलीकडल्या साईडने दाखवल्याप्रमाणे जिथून आपल्याला कॉलर स्टिचिंग करायची आहे तिथून आपल्याला आतल्या साईडने हाफ इंचावर मार्किंग करायची आहे, जशी मी व्हिडिओमध्ये दाखवली आहे तशी. समोरच्या पार्टचा आर्महोल आपल्याला परत एकदा चौकोन आखून घ्यायचा आहे, जशाच तसा आपण चौकोन आखून घेणार आहोत. आणि नंतर आपल्याला बंद बाजूकडून म्हणजे हुका आणि लुकच्या लुकच्या साईडने आपल्याला जे आडवे टक्स द्यायचे आहेत ते आपण पावणे चार इंचावर टक्स देणार आहोत. तुम्ही बघू शकता पावणे चार इंचावर मी दोन मार्किंग केल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला पावणे चार इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहेत.
आणि दोन इंच आपल्याला जी पावणे चार इंचावर मार्किंग करेल त्याच्यासमोर आपल्याला दोन इंचाची मार्किंग करायची आहे, म्हणजे आपण याला दोन इंचाचा टक्स देणार आहोत. ज्या पावणे चार इंचावर मार्किंग केल्या आहेत त्या पूर्ण मार्किंग जोडून घ्यायच्या आहेत आणि आर्महोलमध्ये त्रिकोणपासून वरही एक इंच कापड ठेवून मार्किंग जोडून द्यायचे आहे दाखवल्याप्रमाणे. आणि जी दोन इंचाची मार्किंग आपण केलेली आहे ती आपल्याला शोल्डरपासून शोल्डरपासून खाली टेप लावून दहा इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. जसे की मी दाखवत आहे बघा, दहा इंचावर एक टक्स पॉईंट काढायचा आहे आपल्याला, जो की दहा इंचावर मी आडवी आणि उभी एक रेष मारलेली आहे, ती आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे. दोन इंचापासून मिळवलेला पॉईंट आपल्याला त्याला प्रिन्सेसचा आकार देऊन असा व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे, बघू शकता. आणि आर्महोलमध्ये आपल्याला एक इंच कटिंगमध्ये टाकायचा आहे कापड, तर तो कसा वाढवायचा आहे बघा, दोन्हीही साईडनं आपल्याला हाफ इंच ठेवायचा आहे अशा पद्धतीने. आणि ही रेष आपली एक समोर गेली तरी चालते आर्महोलच्या, कारण आपल्याला अलीकडला जो अलीकडली जी मार्किंग केलेली आहे ते कापड आपण कटिंग करून घेणार आहोत आणि जी समोरून रेष मारलेली आहे पुढे ती आपल्याला ठेवायची आहे कापडला. आणि आपण आर्महोलमध्ये एक इंच कटिंग करणार आहोत म्हणून आपल्याला फिटिंगच्या समोर एक इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि फिटिंगमध्ये कमरच्या खाली जे टो दोन इंच आपण टक्समध्ये टाकत आहोत तर ते दोन इंच आपल्याला फिटिंगच्या समोर वाढवून घ्यायचे आहेत आणि दोन्हीही मार्किंग दाखवल्याप्रमाणे जोडून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि जे आपण हाफ इंच खालच्या साईडने वाढवलं होतं ते क्रॉसमध्ये टक्सपासून क्रॉसमध्ये ठेवून कटिंग करायचं आहे. आणि जो पॅटर्न आपला मी ज्या रेषा मारून दाखवत आहे तो आपला कटिंग होणार आहे, म्हणजे स्टिचिंग करणार आहोत आपण. आर्महोलमध्ये आपण जे एक इंच कटिंग करणार आहोत तर स्टिचिंग झाल्यावर जो कापड वरी जातो त्यासाठी आपल्याला आर्महोलच्या खाली हाफ इंच मार्किंग करून परत हाफ इंचाने खालच्या साईडने सुद्धा आपल्याला आर्महोल वाढवून घ्यायचा आहे आणि पूर्ण पॅटर्न कटिंग करून घ्यायचे आहेत. तुमच्यासमोर दाखवल्याप्रमाणे ज्या पद्धतीने मी पॅटर्न कटिंग करत आहे अशाच पद्धतीने पूर्ण पॅटर्न कटिंग करायचे आहेत. आणि हेच पॅटर्न वापरून आपल्याला आता जे ब्लाऊजचा पीस आपण शिवणार आहोत त्याच्यावर टाकून ब्लाऊज पीसावर टाकून हे पॅटर्न आपण कटिंग करून घेणार आहोत. तर त्यासाठी जास्त वेळ न घालता पुढच्या स्टेप सुरू आहेत. बघा आता अगोदर आपण स्लीवची कटिंग बघणार आहोत. त्यासाठी मी चार पदराची स्लीवची घडी टाकली आहे आणि स्लीव्ज ही चेस्टनुसार स्लीवची लांबी रुंदी टाकावी लागते. तर बघा मी तयार स्लीव्ज सहा इंच ठेवत आहे आणि स्लीवची जी उंची ठेवत आहे मी ती चेस्टनुसार ठेवत आहे. चौथीचा चौथा भाग साडेआठ इंच येतो, साडेआठ इंचावर उंचीची मार्किंग मी केली आहे. खालच्या साईडने आपल्याला तीन इंचावर मार्किंग करून जी आपण सहा इंच तयार उंचीची स्लीव्ज केली आहे तिथून तिथून आपल्याला अडीच इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि खाली तीन इंचावर केलेली मार्किंग ती जोडवून घ्यायची आहे. तिन्ही मार्किंग आपण जोडून घेऊन साईडचा पार्ट पूर्ण कटिंग करून घेणार आहोत. आता मच्छी कट स्लीव्जला कसा द्यायचा तर बघा वरचे जे दोन पार्ट आहेत ते दीड इंच जे फिटिंगसाठी ठेवलेलं आहे आपण कापड तिथे ठेवायचा आणि जो साईडनं कापड दिसतो तो पूर्ण कटिंग करून घ्यायचा आहे. काहीही न करता अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपला पूर्ण पॅटर्न तयार झालेला आहे. अशी जर तुम्ही स्लीव्ज कटिंग केली तर नक्कीच तुम्हाला स्लीव्ज स्टिचिंग करता वेळेस कमी पडणार नाही. तर आता आपण ब्लाऊज पिसावर कटिंग करणार आहोत.
जे आपण अस्तर कटिंग केलं आहे ते आता आपण ब्लाऊज पीसावर कटिंग करून कसं घेणार आहोत ते बघा. अगोदर आपण सुट्टे पदर माझ्या समोरून ठेवलेले आहेत आणि पॅटर्न जशाच तसं टाकून साईडनं हाफ इंच कापड ठेवून पूर्ण स्लीवची कटिंग मी करून घेतली आहे. बॅक पार्टची कटिंग करता वेळेस बंद बाजू ब्लाऊज पिसाची सुद्धा माझ्याकडून ठेवली आहे आणि अस्तरची सुद्धा माझ्याकडून ठेवली आहे आणि पॅटर्नच्या समोरून आपण हाफ इंच कापड ठेवून पूर्ण राऊंड कटिंग करून घेणार आहे. पूर्ण पॅटर्न आपल्याला याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करायला विसरू.